मनाला आनंदित आणि रिफ्रेश होण्यासाठी प्रत्येकाला हवा एक विरंगुळा. होय, आजचा विरंगुळा या निसर्गात आपण साजरा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा तुमचे या आपल्या नव्या व्हिडिओमध्ये भरभरून असे स्वागत करत आहे. कसं आहे की आजचा हा बऱ्याच दिवसांतून आलेला व्हिडिओ म्हणजे विरंगुळा. नेहमी येणारा विरंगुळा आज जरा उशिरा येतोय. त्याचं कारण असं आहे की मध्ये जत्रा वगैरे चालू होत्या, तर जत्राच म्हणजे आपला मोठा विरंगुळा झालेला आहे. जी जत्रा आहे ना तीच आपली म्हणजे मोठाच विरंगुळा आहे तो. आता आपण नुकतीच दादर वगैरे जत्रा केला, तर जत्रा वगैरे संपलेल्या आहेत. बघूया आणखी काही फंक्शन जर असं मिळालं, कसं आता कोकण जत्रा कशी अचानक आली तर आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. आणि लवकर आता पावसाला सुरू होत आहे, त्याच्यामुळे आता निसर्ग तर आपला नेहमीचा सोबती आहे. तर आज विरंगुळा करायला जी आपली नेहमीची जागा आहे ना तिथे मी आलेलो नाही, तर जरा वेगळ्या जागेत आलेलो आहे. म्हणजे कसं की दरवेळी गर्गा पॉईंट म्हणा किंवा आपलं ते पूल असतं आपला रिव्हर साईड रिलॅक्सिंग पॉईंट तिथे येतो, पण आता जरा वेगळ्या ठिकाणी आलो, तो म्हणजे आपल्या या पुनाडे धरण विभागात आलेलो आहे. बाईक घेऊन आलेलो आहे. काही ठिकाणी बाईक घेऊन जाणार, काही ठिकाणी चालत जाणार, त्याप्रमाणे मी विरंगुळा दाखवणार आहे. तर बघा, आपण निसर्गात नेहमी आल्यावर निसर्गाचं स्वरूप दिसतंय. सदाहरित म्हणजे निमसदाहरित अशी वने आहे तिथे. आणि तिथे ना मस्त म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी आता सिमेंट कॉन्क्रिटीकरण होत चाललं आहे. म्हणजे कसं आहे, फार मोठ संकल्पना आता जरा रुजत चालली आहे. आणि मस्त बकऱ्या चरत आहेत, आपण पाहतच आहात. या बकऱ्या पाहून मला लहानपणीची आठवण आलेली आहे, कारण लहानपणी मी असाच बकऱ्या चारायला जायचं. फार <laughs> म्हणजे छान असं वाटतं. बरेच दिवसांनी म्हणजे कसं आहे की यंदा मी करवंदांचा व्हिडिओ बनवला नाही, तर बनवणार आहे मी, नाही असं नाही बोलत मी. सध्या विरंगुळाला आलो म्हणून थोडाफार बनवणार आहे. करवंद मिळाले तर खाणार मी. सध्या म्हणजे जास्त घरी नेणार नाही, कारण आता उशीर पण होईल, का संध्याकाळचे सहा वाजले आहेत. बघा, पुनाडे धरणावर जाता जाताना एक मस्त अशी गर्द अशी झाडी आहे. मला तिथला सीन जरा म्हणजे टिपावीशी वाटला म्हणून मी तिथे उतरलो. काही झाडं पडलेली देखील आहेत, पुढे जाऊया आपण. इथे मोठं असं करंजाचं झाड दिसतं. बघितलं किती छान अशी सावली दिलेली त्यांनी. मी खरं सांगतो की या पावसाळ्यात तुम्ही ना प्रत्येकाने करंजाच्या झाडांची अवश्य लागवड करा. त्यांच्या बिया फक्त फेका आपल्या डोंगरावर, त्यांना बाकी पाणी वगैरे द्यायची काही गरज नाही, नैसर्गिक ती वाढतील. बघितले आपण आता मस्त एक रिक्षा आली होती. निसर्गरम्य वातावरणामध्ये आपली रिक्षा म्हणजे आपल्या कोकणाच्या या आपल्या सुंदर अशा निसर्गामध्ये रिक्षा चालणं म्हणजे एक नंबरचं छान वाटतं असं. म्हणजे कसं आहे की मुंबईत टॅक्सी आणि आपल्या गावाकडे सुंदर अशा ऑटो रिक्षा. आणि कसं आहे की मी विरंगुळाला आलेलो आहे, समजा विरंगुळाचा आनंद घ्यायला आलेलो आहे, तर थोडाफार raanmeva दिसतो. काय आता जरा मुबलक नाही इथे समोर, कारण रस्त्यावर असल्यामुळे मुबलक नाही मिळत, तरी पण थोडाफार मिळतो तर आपण घेऊया.
आज मी विरंगुळाचा आनंद घ्यायला आलो, त्यामुळे कसं मी स्टिक आणलेली नाही, त्यामुळे सर्वच काय जास्त शूटिंग करत नाही. कारण विरंगुळाचा एपिसोड आपला फक्त किती असतो, एक चार ते पाच मिनटं असतो फक्त. मागे एकदा पंधरा ऑगस्ट आपण जरा मोठा केला होता. बघा सुंदर अशी वृक्षराजी आहे आणि खरोखर सांगतो की म्हणेल तेवढी कमीच आहे. म्हणजे का, कारण सध्या जो आपला उकाडा वाढतोय त्या उकाड्याला जर आपला थंडावा द्यायचा असेल तर अशी वृक्षराजी पाहिजेच. कारण आता ही छोटी छोटी झुडपे आहेत. मला एक विनंती असेल ग्रामस्थांना की कोणीही सध्या तरी पाच वर्ष ही झाडे तोडू नयेत, जेणेकरून झाडं जर मोठी झाली ना तर नक्कीच आपला जो आता उकाडा आहे तो नक्कीच गारव्यामध्ये रूपांतर होईल. आता तुम्ही जर पाहिलं तर माझ्या पाठीमागे जिथे म्हणजे मी आज मस्त असा निसर्गाचा आस्वाद घ्यायला आलो ते ठिकाण आहे ते म्हणजे पुनाडे धरण. आज बऱ्याच दिवसातून जे मनाला आलेलं मलब आहे ते दूर व्हायला पाहिजे, मन कसं असं फ्रेश झालं पाहिजे. कारण कसं आहे की पुढे तुम्हाला चांगला चांगला व्हिडिओ द्यायचे आहेत मला, त्यासाठी माइंड पण फ्रेश पाहिजे, त्याच्यामुळे शब्द देखील चांगले येतील. जाऊया जरा थोडाफार तिथे भटकंती करूया, आनंद घेऊया निसर्गाचा आणि ज्या ज्या चांगल्या गोष्टी भेटतील त्या तुम्हाला मी नक्की दाखवणार आहे. चला तर आपण आता उतरूया खाली, जरा आनंद घेऊया मस्त. कसं आहे की जो आमचा मित्रपरिवार आहे ओम साईराम ग्रुप किंवा आमचा बी सी सी ग्रुप वगैरे, तर इथे आम्ही जी मजा केली ना त्याचा हा साक्षीदार आहे धरण. कारण आम्ही नेहमी तिथं असायचो सर्व मित्रपरिवार. आता कालांतराने सर्व दूर झालो, परंतु मी ह्याला काही वेगळा ठेवला नाही, ह्याला एकदम आपलंसं केलेलं आहे. कारण एकदम मोठी मजा अनुभवण्यासाठी मी तर नेहमी येतो. आणि बघा आज आपल्या या व्हिडिओच्या ज्या बोलतात ना की एक सर्वांना आनंद वाटेल असा मुख्य एक आनंदाचा क्षण म्हणजे या बकऱ्या आहेत. बघा मस्त चरायला आलेले आहेत, एकदम छान असं आहे. आणि आपण पाहतात समोर मामा आहेत. हे बघा काटेरी झुडपे दिसतात, रिंगणीची आहे ती. ही मस्त औषधे आहेत, तर ज्यांना जर कोणाला पाहिजे असेल त्यांनी <laughs> म्हणजे बघा नीट ओळखा. या औषधे आहेत, ती कशासाठी औषधे आहेत म्हणजे ते नक्की माहिती नाही, पण आहेत माहिती म्हणजे, परंतु कसा उपयोग करायचा ते माहिती नाही, परंतु मी सांगू शकत नाही कारण मी हां डॉक्टर नाही आहे. बघा रिंगणी. संध्याकाळचे सव्वा सहा वाजले आहेत आणि निसर्ग त्याचं रूप दाखवतोय. अगदी वातावरण खूप छान झालेलं आहे. कसं की बऱ्याच दिवसांनी वारा देखील सुटलेला आहे, कारण एवढे दिवस वाराच वाजत नव्हता, अगदी गरमीने हैराण झालो होतो. आणि त्याच्यामध्ये आपल्या जत्रा वगैरे आणि निसर्गासाठी वेळच मिळाला नाही, तरी पण निसर्गासाठी वेळ काढायला जातोच मी समजा, तसं काही नाही. आणि कसं आहे की मी तुम्हाला सांगतो की आता लवकरच पावसाळ्यात आपण निसर्गाच्या व्हिडिओ बनवायला चालूच करू, म्हणून तुम्हाला हे दिलेलं थोडं अवतान आहे, म्हणजे आमंत्रण आहे, म्हणून सुरुवात मी या पुनाडे धरणापासून केलेली आहे.
आणि कसं आहे की पावसाळ्याच्या अगोदरच म्हणजे सुरुवातीलाच निसर्ग कसा असतो हे या विरंगुळाच्या माध्यमातून मी दाखवतो. माझा देखील विरंगुळा झालेला आहे आणि थोडाफार आता आनंद घेतो, दो दोन चार मराठी गाणी ऐकतो आणि जरा फिरून येतो. आणि जर फिरता फिरता जर काय तुम्हाला जर चांगलं असं बघण्यासारखं वाटलं तर ते नक्कीच तुम्हाला दाखवतो. या व्हिडिओद्वारे मला एकच संदेश द्यायचा आहे की हा उन्हाळा फारच असा कडक गेला, अगदी तापमान भरमसाठ वाढले होते. असे जर तापमान जर भरमसाठ वाढले तर मी खरंच सांगतो की आपले मानवी जीवन फारच धोक्यात होईल. परंतु याच्यावर एकच उपाय असा आहे की आपण वृक्षराजी वाढवली पाहिजे, जेणेकरून या कडक उन्हाळ्याचं गारव्यामध्ये रूपांतर होईल. तेव्हा सर्वांनी या पावसाळ्यात डोंगरावर फिरायला जाताना सोबत आपल्या खालेल्या फळांच्या बिया न्या आणि त्या बिया डोंगरावर सगळीकडे पसरा, जेणेकरून त्याच्यातून सुंदर अशी रोपे निर्माण होतील व मस्त अशी वृक्षराजी होईल व ती निसर्गातच वाढतील. आणि आपल्या रस्त्याच्या बाजूला वृक्षारोपण अवश्य करा. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचेल.